नमस्कार, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. Beed लोकसभेसाठी तेरा मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. उमेदवाराचं भवितव्य मतदान पेटीमध्ये बंद झालेलं आहे. लोकशाहीचा अधिकार गाजवत बीडच्या नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला. राज्यात पाच टप्प्यामध्ये लोकसभेसाठी निवडणुका पार पडल्या, मात्र सर्वाधिक मतदानाचा टक्का Beed जिल्ह्यामध्ये वाढल्याचं पाहायला मिळालं. एकाहत्तर टक्के मतदान झालं असून वाढलेला मतदानाचा टक्का पंकजाताई मुंडे यांना फायदेशीर ठरणार आहे का बजरंग बाप्पा सोनवणे यांना फायदेशीर ठरणार आहे याची चर्चा आता गावागावामध्ये रंगू लागली आहे. बीडमध्ये प्रथमच दोन हजार चौदा नंतर दोन हजार चोवीसला मतदानाचा टक्का वाढल्याचं चित्र स्पष्ट झालं आहे. येणाऱ्या चार जून रोजी लोकसभेच्या मतदानाचा निकाल आहे आणि त्यानंतर कोण निवडून येणार हे चित्र स्पष्ट होणार आहे. मात्र त्यापूर्वी गावागावामध्ये कोणाला किती लीड मिळणार मिळणार पंकजाताई मुंडे एक लाखांनी निवडून येणार आहेत तर बजरंग बाप्पा सोनवणे एक लाखांनी निवडून येणार आहेत, असे देखील अंदाज वेगवेगळ्या संस्थेचे वर्तवले जात आहेत, नागरिकांमधून वर्तवले जात आहेत. Beed लोकसभेसाठी एकूण मतदान किती झाले, कोणत्या तालुक्यामध्ये किती मतदान झाले हे एकदा आपण पाहणार आहोत. तर माजलगावमध्ये झालेलं मतदान दोन लाख बेचाळीस हजार चारशे नव्वद इतके आहे. तर गेवराईमधून दोन लाख साठ हजार पाचशे एक्क्याण्णव मतदान झाले आहे. तर बीडमध्ये झालेलं मतदान दोन लाख एक्केचाळीस हजार सत्याहत्तर मतदान आहे. आष्टीमध्ये दोन लाख एकोणऐंशी हजार सातशे अठ्ठेचाळीस मतदान झाले आहे. केजमध्ये दोन लाख बासष्ट हजार आठशे एकोणऐंशी मतदान झाले आहे. परळीमध्ये दोन लाख बत्तीस हजार सातशे अडतीस मतदान झालं आहे. Beed लोकसभेसाठी एकूण मतदान पंधरा लाख एकोणीस हजार पाचशे तेवीस झालं आहे. तर टक्केवारीमध्ये पाहायला गेलं तर सत्तर पॉईंट ब्याण्णव टक्के मतदान एकूण झालेलं आहे. बीडमध्ये कोणत्या तालुक्यात किती मतदान झाले हे आपण आता पाहिलेलं आहे. मात्र बीडमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे आणि पंकजाताई मुंडे यांच्यामध्ये काटेची टक्कर झालेली आहे. ही राजकीय अस्तित्वाची लढाई नसून ही ओबीसी आणि मराठा बांधवांची लढाई असल्याचं ह्या निवडणुकीत स्पष्ट झालेलं आहे. Beed हे महाराष्ट्र राज्याच्या राजकारणाचं केंद्रबिंदू आहे असं बोललं जातं. त्यामुळं बीडकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. बीडचा निकाल नेमका कसा लागणार याच्याकडं सर्वांच्या नजरा आहेत. Beed हे मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू ठरलेलं आहे. बीडमध्ये मराठा आरक्षणाची धग मोठी असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे इथला निकाल देखील कसा लागणार याकडं लोकांच्या नजरा आहेत, याकडं लक्ष आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये लोकसभेची निवडणूक कशी झाली, कोणत्या पक्षाला किती मतदान पडणार आणि एकूण मतदान किती झालं आहे, तुमच्या तालुक्यातून कोणाला मतदान जास्त जाणार आहे, आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. इथंच थांबूया. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय हिंद.